पेण पोलीस ठाणे हद्दीतील काश्मिरे गावात वारंवार घरफोडी चोऱ्या करून अज्ञात चोराकडून हैदोस घालण्यात आला होता. यामुळे गावात भीतीचे वातावरण पसरले होते. काश्मीर येथे पाच फेब्रुवारी रोजी झालेल्या घरफोडीचा पेण पोलिसांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सखोल तपास करून अट्टल घरफोडी व चोरी करणारा गुन्हेगार आरोपी हरिश्चंद्र उर्फ गुड्डू बाळकृष्ण म्हात्रे याला चौदा फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना आरोपी याने पेण पोलीस ठाणे हद्दीत चार चोरीचे गुन्हे केले असल्याचे निष्पन्न झाले. याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या सूचनांनुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी समद बेग व अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास करून यश मिळवल्याने सर्व स्तरातून पोलिसांचे कौतुक करण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.